वेळ बदलली, पिढ्या बदलल्या, खेळाडू बदलले आणि संघही बदलले, पण तो प्रश्न तसाच राहिला. न्यूझीलंड भारतात वन डे सिरीज जिंकू शकतो का? इंदोरच्या मैदानावर स्टेडियम शांत, ड्रेसिंग रूम सुन्न आणि भारतीय चाहत्यांच्या डोक्यावर हात. कारण भारताचा अभेद्य किल्ला पडला होता. एका बाजूला विराटचं झुंजार शतक आणि दुसऱ्या बाजूला टीम इंडियाचा एकामागून एक फेल प्रयोग. नेमकं काय चुकलं? कोण ठरलं भारताच्या पराभवाचं खरं कारण? चला, एक एक करून उलगडूया भारताच्या पराभवाची 5 मोठी कारणं. नमस्कार, मी अक्षय. भारत विरुद्ध न्यूझीलंड आणि भारतीय भूमीवर वन डे सिरीज जिंकणं किवीजसाठी नेहमी स्वप्नच राहिलं होतं. 1988 नंतर तब्बल 37 वर्षात एकदाही न्यूझीलंडला भारतात वन डे सिरीज जिंकता आली नव्हती. पण 2026मध्ये इंदोरच्या मैदानावर त्या इतिहासाला पूर्णविराम मिळालाय. टेस्टमध्ये आधीच भारताला धक्का दिल्यानंतर आता वन डेमध्ये न्यूझीलंडने भारताचा अभेद्य किल्ला भेदलाय. शुभमन गिलने टॉस जिंकून गोलंदाजी निवडली. न्यूझीलंडला आधी फलंदाजीसाठी उतरवलं. 8 विकेट्स घेत भारताने त्यांना 337 धावांवर रोखलं. पण 338 धावांचं आव्हान हे इंदोरच्या मैदानावर सोपं वाटलं, पण प्रत्यक्षात खूपच कठीण ठरलं. भारताचा सगळ्यात मोठा फेल्युअर आणि पहिलं कारण ठरलं ते म्हणजे डेथ ओव्हर्स. शेवटच्या 10 ओव्हर्समध्ये भारतीय गोलंदाजांनी तब्बल 99 धावा दिल्या. ग्लेन फिलिप आणि डॅरी मिशेल यांनी सामना पूर्णपणे फिरवून टाकला. हर्षित राणा 3 विकेट्स 84 धावा. विकेट्स मिळाल्या, पण रन फ्लो थांबलाच नाही. कारण क्रमांक दुसरं ते म्हणजे नितीश कुमार रेड्डी हार्दिकचा पर्याय ठरलाच नाही. हार्दिक पांड्याच्या जागी नितीश कुमार रेड्डीवर विश्वास ठेवला, पण हा प्रयोग फसला. 8 ओव्हर्स 53 धावा, एकही विकेट्स नाही आणि मधल्या ओव्हर्समध्ये मिशेल आणि फिलिप्सने त्याला अक्षरशः टार्गेट केलं. वन डेमध्ये ऑलराऊंडर हा फक्त नावाने नाही तर प्रभावाने हवा असतो. आता कारण तिसरं, राजकोटपासून इंदोरपर्यंत म्हणजेच पहिल्या सामन्यापासून ते तिसऱ्या सामन्यापर्यंत एकच नाव भारतीय फलंदाजीसाठी संकटाचं ठरलं, ते म्हणजे क्रिस्टिन क्लार्क. राजकोटमध्ये 3 विकेट्स, इंदोरमध्ये थेट विराट कोहली, श्रेयस अय्यर आणि नितीश कुमार रेड्डी. मोठ्या सामन्यात विकेट्स हाच फरक पडतो. आणि सर्वात मोठं कारण ते म्हणजे भारताच्या टॉप ऑर्डरची दानादान. 338 धावांचा पाठलाग, पण Rohit Sharma flop, Shubman Gill flop, Shreyas Iyer flop, KL Rahul एक धाव. अजून महत्त्वाचं आणि पाचवं कारण म्हणजे जादुई फिरकी, जी कधी काळी सामन्याची दिशा बदलायची, तीच यावेळी बोज ठरली. कुलदीप प्लस रवींद्र जडेजा 12 ओव्हर्समध्ये 89 धावा. मग प्रश्न असा उभा राहतो, खरंच तिसरा वेगवान गोलंदाज खेळवायला हवा होता का? आता या सगळ्या गोंधळात एकच माणूस शेवटपर्यंत उभा राहिला, chess master king Virat Kohli. एकटा विराट पुरेसा ठरला नाही, कारण तिथं दुसऱ्या बाजूला एकही फलंदाज शेवटपर्यंत तग धरू शकला नाही आणि यामुळेच विराटसुद्धा अपयशी ठरला. न्यूझीलंडने 2-1ने सिरीज जिंकली आणि भारतात 37 वर्षाचा इतिहास बदलला. हा पराभव फक्त सामना हरल्याचा नाही, तर टीम कॉम्बिनेशन, डेथ बॉलिंग आणि प्लॅनिंगवरचा मोठा प्रश्न आहे. तुमचं काय मत? भारत कुठे चुकला? गोलंदाजी, टीम सिलेक्शन की स्ट्रॅटर्जी? कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा थरारक क्रिकेट विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.